श्रीगुरूंना वंदन केल्यानंतर आता ज्यात गीता निर्माण झाली अशा महाभारताची खोल विचारांनी भरलेली कथा, तिचे महात्म्य ऐका. ही कथा सर्व चमत्कारांची खाण आहे किंवा विचाररूपी वृक्षांचा बगीचा आहे अथवा ही सर्व सुखांचे उगमस्थान आहे, अनेक सिद्धांतांचा साठा आहे किंवा शृंगारादी नवरसरूपी अमृताने भरलेला समुद्र आहे किंवा ही कथा प्रत्यक्ष मोक्ष असून सर्व विद्यांचे मूलस्थान आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण शास्त्रामध्येही श्रेष्ठ आहे किंवा ही कथा सर्व धर्मांचे माहेरघर आहे, जनांचा जिव्हाळा आहे, सरस्वतीच्या सौंदर्यरूप रत्नांचा जामखारदाना आहे अथवा व्यासांच्या विशाल बुद्धीमध्ये स्फुरण पाहून सरस्वती या कथेच्या रूपाने त्रिजगतात प्रकट झाली आहे. म्हणून हा महाभारत ग्रंथ सर्व काव्यग्रंथांचा राजा आहे. या ग्रंथाच्या ठिकाणी मोठेपणाची कमाल झाली आहे व येथूनच रसांचा रसाळपणा डौल आला आहे. त्याचप्रमाणे याची आणखी एक माहिती ऐका. यापासून शब्दांच्या संपत्तीला निर्दोष शास्त्रीयता आली आहे. त्यामुळे ब्रह्मज्ञानाची मृदुता वाढली आहे. ते या महाभारत ग्रंथात चतुरता शहाणी झाली, तत्वांना गोडी आली व सुखाचे ऐश्वर्य येथे पुष्ट झाले. गोडीचा गोडपणा, शृंगारांचा सुरेखपणा व योग्य वस्तूंचा आलेला रूढपणा यापासूनच दिसू लागला. येथून कलांना कुशलता प्राप्त झाली, पुण्याला विशेष तेज चढले. म्हणूनच महाभारताच्या पठणाने जन्मन्यायाचे दोष हरले. आणि क्षणभर विचार केला तर असे दिसून येते की रंगामध्ये सुरंगतेची वाढ झाली आहे, आनंदाला विशेष मनोहरता आली आहे. त्यामुळे सद्गुणांना चांगुलपणाचे विशेष सामर्थ्य प्राप्त झाले आहे. सूर्याच्या प्रकाशाने प्रकाशित झालेला त्रिलोक्य ज्याप्रमाणे उज्ज्वल दिसते त्याचप्रमाणे व्यासाच्या बुद्धीने व्यापलेले विश्व शोभते. किंवा उत्तम जमिनीत बी पेरले असता त्यास जसा हवा तसा विस्तार होतो त्याचप्रमाणे भारतामध्ये चार पुरुषार्थ हवे तेवढे प्रफुल्लित झाले आहे. अथवा शहरात राहिल्याने मनुष्य जसा चाणाक्ष होतो त्याचप्रमाणे व्यासांच्या वाणीतील तेजाने सर्व गोष्टी उज्ज्वल स्पष्ट झाल्या आहेत. किंवा तारुण्यावस्थेत स्त्रियांच्या ठिकाणी ज्याप्रमाणे सौंदर्याचा बहर अधिक उठावदार दिसतो किंवा बगीचात वसंत ऋतूने प्रवेश केला असता तेथील सर्व झाडांच्या सौंदर्याची पूर्वीपेक्षा ज्याप्रमाणे असाधारण अशी खाण उघडते अथवा सोन्याची लगड पाहिली असता ते सोने साधारण दिसते, डोळ्यात भरत नाही, पण त्याच लगडीचे दागिने बनवल्यावर ते सोने आपले निराळेच सौंदर्य दाखवते. त्याचप्रमाणे व्यासांच्या बोलण्याने अलंकृत झाले असता हवा तसा चांगलेपणा येतो. हेच समजून की काय पूर्वीच्या कथानकांनी भारताचा आश्रय घेतला. अथवा जगामध्ये पूर्ण मोठेपणा प्राप्त व्हावा म्हणून स्वतःच्या ठिकाणी लहानपणा घेऊन पुराणांनी आख्यानरूपाने भारतात प्रवेश केला. एवढ्याकरता महाभारतामध्ये जे नाही ते त्रिलोक्यातही नाही. या कारणामुळे संपूर्ण त्रिलोक्य व्यासांचे उष्टे आहे असे म्हटले जाते. म्हणजे व्यासांच्या नंतर झालेल्या कवींनी आपल्या सर्व कल्पना व्यासांपासून उष्ण्या घेतल्या.
ती जगात सुरस म्हणून प्रसिद्ध असलेली ब्रह्मज्ञानाला जन्म देणारी ही भारतीय कथा रासश्रेष्ठ जन्मेजय राजाला वैशंपायन ऋषींनी सांगितली. ऐका, हे महाभारत अद्वितीय, उत्तम, अतिपवित्र, निरुपम आणि श्रेष्ठ असे कल्याणाचे ठिकाण आहे. जो श्रीकृष्णाने अर्जुनाला संवादरूपाने उपदेशिला तो गीता नावाचा प्रसंग भारतामध्ये कमळातील परागाप्रमाणे आहे.